शेतकरी मित्रांनो, आपला जो चणा आहे त्या प्लॉटमध्ये आपण आलो आहोत आणि बाजूला तूर शिवनेरी पंचेचाळीस या दोन्हीचा प्लॉट आहे आणि सव्वा एकर क्षेत्र आहे चण्याचं. आणि चण्याला आपण तार बांधल्यानंतर आता इथं साड्या बांधल्या आहे आपण, कारण या ताराच्या मधून डुकरं येत होते. परंतु इथं जर आपण समजा आपण करंट दिला असता तरी चाललं असतं, परंतु आपल्याकडं जे गज, तार, लकडी हे होत शिल्लक, त्यामुळं आपण इथं साड्या हे आपण इथून आणल्या आणि अशा प्रकारे इथं बांधण केलेली आहे. तर त्यासाठी आपण साधारण वीस वीस फुटावर इथं लाकडं रावले, कुठं गज आहे आणि तीन तीन तार घेतले आपण अशा प्रकारे आपण बघू शकता. हे बघा, तीन तार आहेत इथं. हे बघा, हे तीन तार आणि ताराच्या वर अशी साडी आणि इथं तारानं बांधून, इथं पण तारानं बांधून अशा प्रकारे आपण इथं केलेलं आहे. आणि यामुळे डुकरं आतमध्ये प्रवेश करणार नाही आणि आपला हरभरा खाणार नाही. आता पाणी दिल्यानंतर आपला हरभरा जो आहे, तर सध्या आपला हरभराची अवस्था आहे तर साधारण जमिनीच्या बाहेर आपला हरभरा निघत आहे. आपण इथं बघू शकता अशा प्रकारे थोडा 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 निघत आहे. तर हरभरा निघत आहे, तर या परिस्थितीमध्ये आपला डुकरांनी उकरला नाही पाहिजे, यासाठी आपण हे संरक्षण करणं चालू आहे. तर अशा प्रकारे आपण इथं साड्या लावलेल्या आहेत. सव्वा एकर क्षेत्र आहे आणि यासाठी आपल्याला इथं पन्नास साड्या लागल्या आहेत. तर अशा प्रकारे व्यवस्थापन केलेलं आहे आणि डुकरांपासून बचाव आपल्या हरभऱ्याचा कसा करायचा आहे यासाठी आपलं संरक्षण चालू आहे. तर हे तीन तीन फुटावर आपण दोन लाईनचं अंतर आहे. तर ही लाईन जी आहे हरभरा इथं दिसत आहे आपल्याला, तर हा जो हरभऱ्याची लाईन आहे हे इथून दीड फूट, दीड फूट आणि हे दीड फूट, तीन फूट, म्हणजे हे इथं पेरणी केली नाही, डायरेक्ट इथून ते इथून पेरणी, म्हणजे इथं तीन फुटावर एक लाईन अशा प्रकारे. तर वीस वीस किलो बियाणं आपण एकरी पेरलेलं आहे. हरभरा सध्या निघणं चालू आहे थोडे थोडे. तर आता या परिस्थितीमध्ये हर हरभऱ्याला काय करायचं, तर या परिस्थितीमध्ये हरभरा निघत असेल तर ढेकळं वगैरे मातीचा ढेपसा त्याच्यावर बसला असेल तर एक एक तास सिंगल पाईपवर पाणी दिलं नोजलनं, स्प्रिंकलरनं, तर एकदम चांगल्या प्रकारे लवकर वाढ होईल आणि त्याच्या बुडाची जी डाळंबी आहे ते लवकर निघेल आणि डुकरांचा त्रास कमी होईल. अशा प्रकारे व्यवस्थापन आपल्याला करणं आवश्यक आहे. तर आपण अशा प्रकारे व्यवस्थापन जर केलं, एक एक तास जर स्प्रिंकलरनं पाणी दिलं तर त्या मातीवरचा ढेपसा जे आहे त्या कोमावरचा, हे कोमा जे असतात त्याला मातीवर ढेपसा असतो मातीचा, तर ते हे निघून जाईल आणि आपलं पीक लवकर आपली जमिनीच्या वर निघेल आणि वाढ पद्धतशीर होऊन जाईल. तर अशा प्रकारे व्यवस्थापन आपण करू शकता.